नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज आहे पापडाचं नियोजन. उडदाची डाळ अशा प्रकारे मी दळून आणली, बघितलं गिरणीतून. मधुरा दहा पुरती ना, दहा किलोचं करायचं आज. पापड संपलेले आहेत. मशीन बिशीन जोडून ठेवली आहे, स्वच्छ केलंय सगळं. तर एकंदरीत पापडाची तयारी चालू करायची. बघू शकता इकडं आपलं वेपर्स एक नंबर वेपर्स झालेत बघा, बघू शकता तुम्ही. मस्त असं वेपर्स झाल्यात. आणि ही वेपर्स आहेत ना उपासाला उद्या मला, मी त्या दिवशी साडेपाच किलो केलं, परत ह्यातलं किती राहिलं तर जवळजवळ ते तुम्ही म्हणता ना एक किलोचा पुडा नाही तर अर्धा किलोचा पुडा आहे. अर्धा किलोमध्ये इतके वेपर्स येतात, बघू शकता. ही पावशेराचे, ही पावशेर आहे, बघू शकता. अडीचशे रुपये किलो आहेत. कुणाला पाहिजे असेल त्यांनी अवश्य सांगा, कारण वेपर्स एक नंबर आहेत. कुणाला पाहिजे असेल त्यांनी लगेच ऑर्डर करून. आणि शेवया पण आपल्या ह्या झाल्या आहेत, बघित बघू शकता. शेवया पण कुणाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करा. इकडं तूप आहे, तुपाची पावशेरची भरणी ही अर्धा किलोची पण आहे. ही म्हशीचं तूप आहे, बघू शकता. आता पापड पूर्णपणे संपलेत, पापड काय राहिले नाहीत, त्याच्यामुळं आता पापडाचं नियोजन चाललंय आज. पापड आणि वेपर्स आणि बटाटा चिवडा, बटाटा चिवडा पण तुम्हाला मिळून. आता चलू चला पीठ आपण मळूया. आता एवढं पीठ मी मळलंय, मळायचंय म्हणजे पाच किलो पीठ घ्यायचं, ते पाच किलो आहे. एवढं सगळं मळून घ्यायचं. एकंदरीत असं बघा, त्यात एवढा कचरा नाही, असं चाळून घ्यावा लागतं.
लगेच नाही, साडे अकरा झालं. तिथं जाऊन काय करू?
उरका तुमचं शाळेत जायचं ना
मी जातो थोडं मधुरा सोबत.
बाया, ती बॉक्स त्या
माझी शाळा साडे अकरा वाजता सुट्टी, ते साडे अकरा वाजता जातो.
तू कुणाबर जायची मधुरा?
ती कोणावर?
आता मी कधी उरकायचं?
आता उरकाय काय झालं तुला?
दहा मिनिटात उरकतो का?
किती वाजता शाळेत? पुरे पाच किलो झाले का बघ. पापड बघू शकता तुम्ही केवढे पापड वाळा घालायचा. तिकडे मशीनवरलं दाखवून यायचा जा. हो
उत्तम फॉर्म्युला यायचा होय. हा.
बसले बसले साहेब म्हणून.